हे बघा. हा मोठा असतो. काय? आणि आता नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण चाललोय ते म्हणजे डोंगर भागांमध्ये आणि याच डोंगर भागांमध्ये जाऊन आपण आज चिंबोरे पकडणार आहोत. ते हे झऱ्यांमध्ये वाहत्या पाण्यावर ज्या चिंबोऱ्या बाहेर पडतात, तर आज आपण त्याच पकडणार आहोत. तर मित्रांनो, त्या साईडला तुम्हाला डोंगर भाग दिसत असेल पूर्ण. तर या डोंगराच्या वरती आणि त्या जो बॅक साईडला मोठा डोंगर दिसत आहे, त्या डोंगर भागांमध्ये झरे वाहतात. झऱ्यांमध्ये आपण आज चिंबोरे पकडणार आहोत बॅटरीवर दिपून. तर आपल्याला थांबायला लागेल रात्र होईपर्यंत, कारण जे डोंगरामधनं झरे वाहतात डोंगर भागांमधून, त्यांच्यामध्ये बऱ्याचशा चिंबोऱ्या असतात. तर ते आज आपण पकडणार आहोत. मी पुढे दाखवतो तुम्हाला, कारण रात्र भरपूर झाले. तर आपल्यासोबत संजील आहे, काशीनाथ मामा. हे बघा पुढे. तर आपण आता चढाव चढतोय आणि जो डोंगर भागाकडे जाताना चढाव लागलाय भरपूर मोठा, दम पण भरपूर लागलाय मला पण. आणि पायवाट आहे, झाडं बघा साईडला, घनदाट दिसत असेल जंगल. आपला रस्ता जो आहे एकदम खतरनाक आहे. आणि हा बघा झिरपीचा पाणी वाहतोय झऱ्यांमधनं. आणि या झऱ्यांमध्ये आपण बॅटरींवर चिंबोरे पकडणार आहोत. रात्रीचे 8 वाजलेत. तर आपण आता जागेवर येऊन पोचलोय. आपण चिंबोरे आता शोधू. तर मित्रांनो, ही बघा आपण पहिली चिंबोरी पकडले. हे बघा, साईज पण मस्त आहे, कारण डोंगर भागांमध्ये ज्या चिंबोऱ्या मिळतात ह्या मोठ्या साईजच्याच असतात, लहान जास्ती मिळत नाही. दोन्ही झाले आपली.
आम्ही तिघच जण आलोय.
थांब सोड.
हे बघा, संजीवनी पकडले. तुझी पण साईज बघा, एक नंबर आहे. तर अशी दगडीच्या खाली चिंबोरी बरीच मोठी मोठी असते, एकदम पाण्यामध्ये बसलेली असते. अजून एक सापडले. आणि आपल्याला असंच चालत जायचं आहे, कारण आपण खालच्या बाजूने आलोय, कारण वरून पाणी येते. जर आपण वरच्या बाजूने आलो असतो तर पाणी दूषित झाला असता आणि चिंबोरी बाहेर पडली नसती. त्याच्यामुळे आपण खालून चाललोय वरती. मच्छर पण बराच चालतोय. पाणी पण भरपूर आहे. थोडासा पाणी कमी असता तर आपल्याला चिंबोऱ्या लगेच लक्षात आल्या असत्या. आणि आपल्याकडे साईचिंबोरी भरपूर प्रमाणात मिळते. हे बघा, लहान आहे या साईडला, ते आपण सोडून देऊ, पकडणार नाही. आणि आतापर्यंत बघा मित्रांनो, मस्त चिंबोरी सापडले मोठ्या साईजची. समोर बघा झाडं पडली आणि रस्ता पॅक झालाय. आपल्याला या साईडने जायला लागेल. झाडं पडलेले आहेत. याचा आवाज बघा, तुम्हाला बराच येत असेल. झाडा बघा किती मोठा आहे, फुल प्रेशर आहे. आपल्याला <clears throat> इकडून चढावं लागेल, कारण चिकट झालंय बराच. आणि या चिकटपणामध्ये पाय घसरून पडण्याची शक्यता जास्त असते. तरी आपण वरती आलो. आणि पावसामध्ये झाडं पडली. साईज बघा मित्रांनो, एक नंबर. पाण्याचा प्रेशर भरपूर आहे. चिंबोरी, मोठी चिंबोरी घालवली.
मोठी साईजची चिंबोरी. खूप त्रास सहन करावा लागला. साईज बघा कसली मोठी आहे. ही बघा, साईज बघा हिची पण. बघा. इथपर्यंत काम कडक झालाय. हे बघा. हे बघा. हे बघा चिंबोरी. साईज बघा किती मोठी आहे. तर आपल्याला बऱ्याचशा चिंबोऱ्या सापडल्यात, हे बघा. आणि आपण आता दुसऱ्या बाजूला चाललोय. रात्र भरपूर झाले, 10:30 वाजलेत. 1-1.5 तासामध्ये आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या सापडल्यात, कारण चालायसाठी भरपूर वेळ गेला दगडींमधून. आणि साईडला बघू शकता तुम्ही, काटेरी झुडपे बरीच आहेत, करवंदीची झाडे देखील आहेत. आणि चालत चालत जाताना आपल्याला एक रानभाजी सापडली. ही बघा, खवणीची भाजी. तर ह्या रानभाज्या आहेत त्या जंगलामध्येच उगवतात जास्त प्रमाणात आणि किनारपट्टीचा जो डोंगर भाग असतो त्या बाजूला जास्त होतात. हे बघा, पूर्ण खवणीची भाजी आहे. सगळीकडे दिसत असते तुम्हाला कात्री जशी पानं. हिची चव एक नंबर आहे मित्रांनो. शेवाळपणा बघा दगडीला. बरेच वरती आलोय कारण दम लागलाय चालून, कारण आपण खोल दरीत जी होती, डोंगर भागाचे जे झरे असतात त्या झऱ्यांच्या वरती चढलोय दगडींमधून. आणि माळ रानावर गवत बघा. दिवसाच्या एक नंबर व्ह्यू दिसतो या ठिकाणी आल्यावर. या साईडला तुम्हाला हलकीशी लाईट दिसत असेल, तर खाली गाव आहेत आपले आणि आपण डोंगरावरती आलोय. मित्रांनो, आपण आता दुसऱ्या लोकेशनला येऊन पोचलोय आणि हे चिंबोरीचा रस्सा जो आहे तो सर्दी जरी झाली तरी सर्दी गायब करण्यासाठी गरम गरम डिशमध्ये आणि मग पियाचा गरमच, तुमची सर्दी पण गायब होईल.
तर मित्रांनो, आपण दुसऱ्या लोकेशनवर आलोय. तर आपली जाखमाताची वन आहे आणि ही आहे आपली जाखमाता माता आहे, या ठिकाणी स्वयंभू आहे. तर आपण आता वरच्या बाजूला चाललोय. खाली पण चिंबोऱ्या भरपूर मिळतात, पण आपण उलट्या वरच्या बाजूने आलोय. खालून आलो असतो तर दगडी चढाव्या लागल्या असत्या. आपण आता दुसऱ्या लोकेशनवर आलोय म्हणून आपण थोड्या ठिकाणी बघणार आहोत चिंबोरी. आणि पाणी बघा, एकदम फिल्टरपेक्षाही साफ आहे. फिल्टरचा पाणी काहीच नाही याच्यासमोर, थंडगार आहे. आपले डोंगर भागामध्ये काही असे झरे पाडलेले आहेत, त्या ठिकाणी कायमचं पाणी तुंबलेलं असतो. मोठी चिंबोरी आहे, जबरदस्त चिंबोरी आहे बघा मित्रांनो, एक नंबर साईज. साईजच बघा किती मोठे आहे. आवाज येत असेल. आणि संजील पडलाय. शेवाळ असल्यामुळे असा पाय घसरून पडण्याची शक्यता जास्ती असते. तर संजील पडला, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. पाणी बराच असल्यामुळे त्याच्यात पकडायला थोडा त्रास होतोय, पण चिंबोरी लक्षात येत नाही. चिंबोरी पकडताना समजत नाही या पाण्यामध्ये. बघा तुम्ही, पाणी बराच वाहतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटते हे देखील कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते देखील आपल्याला कमेंट करून सांगा. नक्की आपण त्याच्यावर नेक्स्ट व्हिडिओ बनवू. जंगलामधली पाल. तर आपल्याला पाहिजे तेवढ्या चिंबोऱ्या सापडल्यात आणि आपण चाललोय आता घरी. तर परतचा प्रवास चालू झालाय आपला. खाली गेल्यानंतर आपण रस्त्यावर निघालो डोंगर भागामधून की तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतो आपल्याला किती सापडल्यात त्या.
त्या साईडला पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि आपण चाललोय आता घरी. हे बघा या साईडला. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ते गेल्यानंतर चिंबोऱ्या दाखवतो तुम्हाला किती सापडल्यात त्या. आणि त्या बाजूला लाईट दिसत असेल तुम्हाला, आपल्या गावाकडची लाईट आहे. ते बघा, अजून आपण डोंगरावरच आहोत. आणि हा रस्ता बघा, दगडी चिकट झाल्यात. चिंबोऱ्या बघा किती आहेत. सावकाश, चिकट झालाय, पाय घसरतोय. आणि या साईडला बघा मित्रांनो, अळंबी आहे, अलिम बोलतो ती. आणि आता बाहेर पडतोय म्हणजे बरीचशी निघाली असेल. मामा घेते काढून. वाळून. तर आपल्याला चिंबोरी बघा किती मिळाले, सगळी मोठी साईज आहे, एक नंबर साईज आहे बघा, अर्धी गोमटी आहे. तर जाता जाता आपण थोडी अळीम पण काढून घेऊ. हे बघा बाहेर पडते आता. काम झालंय कडक, भाजी पण भेटले आणि चिंबोऱ्या पण. गावात येऊन पोचलोय आणि कुत्रे भुकतायत रात्रीच्या. हे बघा आवाज येत असेल. हे बघा मोठ्या साईजच्या आहेत सगळ्या. रात्र बरीच झाले. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.